दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. Nashik लोकसभा 2024 आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदारकीसाठी इच्छुकांची तयारी सुरू असून या पार्श्वभूमीवर नाशिकचे लोकप्रिय माजी महापौर दशरथ पाटील यांच्या जनसंवाद Nashik लोकसभा 2024 कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नाशिकच्या गंगापूर रोडवरील पाटील लॉन्स येथे हा कार्यक्रम संपन्न झालाय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या पुतळ्यास प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी, हितचिंतकांनी, मतदारांनी तसेच संपूर्ण जिल्ह्यातून आलेल्या हितचिंतकांनी दशरथ पाटील यांच्या कार्याविषयी माहिती देत खासदारकी दशरथ पाटील यांनीच लढवावी, राजकीय पक्षाचे तिकीट घेऊन त्यांनी खासदारकी लढवावी, त्यांचा विजय निश्चित आहे असे मत मांडले.
ते खासदार होणार आहे, आम्हाला माहितीच नाही कोण खासदार आले आणि कोण गेले म्हणून, अशी परिस्थिती आहे. तर मग आम्हाला एखाद्या हक्काचा खासदार पाहिजे, आम्हाला एखाद्या घरचा खासदार पाहिजे. आणि मी थोडक्यात सांगतो, जास्त वेळ नाही घेत. तुमच्यासारखे तरुण आणि तडफदार जर खासदार असले तर आम्ही सांगू आमच्या घरातला कोणीतरी एक व्यक्ती इथं आलेला आहे आणि आमच्या भागाचा काहीतरी विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो बघा, आतापर्यंत किती खासदार येऊन गेले सांगा. आपल्या भागात कधी खासदार तुम्ही पाहिला का आला का? कधी तुम्हाला भेट दिली का? कधी कोणाला विचारलं? कधीच नाही हो.
निसर्ग साथ देत नाही, निसर्गाने साथ दिला तर बाजारात भाव मिळत नाही. अशा अवस्थेमध्ये शेतकरी होरपळला जातो आहे. आणि अशा या परिस्थितीत कोणीही शेतकऱ्याच्या मदतीला कोणतंही सरकार, मग राज्याचं घ्या केंद्राचं घ्या, मदत करत नाही अशी अवस्था आहे. आणि अशा अवस्थेत शेतकऱ्यांचा आवाज उठवणारा माणूस त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. दुर्दैवाचा भाग आहे, सर्व शेतकऱ्यांचीच बोलं आहे, निवडून जातात शेतकऱ्याची बोलं जात आहे, निवडून गेले शेतकऱ्याच्या मतावर निवडून जातात.
त्यावेळेस 22 पूल होणं म्हणजे ही काही साधी आणि सोपी गोष्ट नव्हती, ती दशरथ आप्पांनी करून दाखवली. आप्पा 2004ला आपल्याला 14,000 मतांनी पराभव स्वीकारावा लागला.
हा म्हणजे 7,000 मतं कमी पडली आपल्याला, 7,000 असेल आपण निवडून आलो असतो. पण त्यावेळेस आपलं घरचं मतदान आपल्याला नव्हतं, जवळपास 1 लाख मत आपलं गावातलं मतदान नव्हतं, मखमलाबादचं मतदान नव्हतं, आनंदवली म्हणजे जे घरातले गाव त्यांचं हक्काचं मतदान आपल्याला नव्हतं. पण यावेळेस ते मतदान पण आहे, आपण पण आहोत, आम्ही पण आहोत. आम्ही तुम्हाला सर्वांच्या वतीनं ग्वाही देतो की आम्ही सर्व आपण जोही काही निर्णय घ्याल त्या निर्णयासोबत आम्ही तुमच्यासोबत आहोत. निश्चितच तुम्ही पक्षाची उमेदवारी मिळवाल अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो, कारण पक्षाची उमेदवारी मिळवणं म्हणजे.
त्या मतदानात परिवर्तन करून तुम्हाला 100% 2024च्या या निवडणुकीमध्ये त्या दिल्लीच्या सभागृहात पाठवतील आणि नाशिकच्या पाटलांचा आवाज हा त्या सभागृहात गाजल्याशिवाय राहणार नाही. अहो, प्रत्येक जिल्ह्याला एक नेत्याचं नाव आहे, पण Nashik जिल्ह्याला नेता आहे का हो स्थानिकचा? आहे का? मी कायम सांगत असतो, आता मतदारसंघात त्या दिवशी फिरत होतो, मी त्या लोकांना एकच सांगितलं, अरे श्रीनगर जिल्ह्यात गेला तर विखेंचा आणि थोरातांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, ते तिथले भूमिपुत्र आहे. आपण बारामतीला गेलो तर शरद पवारांचा मतदारसंघ पुणे जिल्हा म्हणून ओळखला जातो. आपण लातूरला गेलो तर विलासराव देशमुखांचं नाव येतं, आपण नांदेडला गेलो तर अशोक चव्हाणांचं नाव येतं. अरे पण नाशिकला म्हटल्यावर मला सांगा, नाशिकचा भूमिपुत्र असताना असा एक तरी नेता का ज्याच्या नावाने दिल्लीत Nashik ओळखल्या जातं? ती ओळख तयार करायची असेल तर एकमेव हे दशरथ आप्पा पाटील आहे, लक्षात घ्या. जे आपलं रक्त आहे, अरे आपले माणसं पुढे काढायला शिकलं पाहिजे, आपण आपल्या माणसांना साथ दिली पाहिजे. आणि Nashik हे पाटलांच्या नावानं, दशरथ आप्पा पाटलांच्या नावानं हा भूमिपुत्र जिल्हा हा ओळखला गेला पाहिजे. याच्यासाठी आप्पा तुम्हाला नेतृत्व करायचंय, तुम्हाला नाशिकच्या शेतकऱ्यांसाठी नेतृत्व करायचंय, नाशिकच्या तरुणांच्या भविष्य उज्ज्वलासाठी तुम्हाला नेतृत्व करायचंय. इंडस्ट्रीमध्ये तुम्ही राहतात आप्पा, या सातपूर आणि अंबड इंडस्ट्रीसाठी मोठमोठे प्रकल्प आणण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी नाशिकची लोकसभा जिंकायची आहे आणि या सगळ्या लोकांना न्याय द्यायचा, एवढंच या ठिकाणी सांगतो. अनेक निवडणुकींमध्ये
दशरथ आप्पा पाटील हे खासदारकीला उभे राहणार आहे म्हणून सर्वांना आनंद झाल्याचे यावेळेस सर्वच उपस्थितांनी बोलून दाखवले. तसेच त्यांनी राजकीय पक्षाचे तिकीट घेऊन खासदारकी लढवावी हे सुद्धा मत व्यक्त केले व नाही मिळाले तरी सर्वच जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे सर्वांनी सांगितले. यावेळी माजी महापौर दशरथ धर्माजी पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. लोकसभा उमेदवारीबद्दल त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जोरात हात करून सांगा, जोरात सांगा, जोरात जोरात. नाही नाही, जोरात म्हणा, पत्रकार बसलेले ऐकू द्या. एक ते एका आवाजात हात करा दोन्ही बी, बरोबर आहे.
अपक्ष हा जो मुद्दा आहे तुमचा मी अजून मागे ठेवतो, अजून मी. दुसरं, मी bjpला प्रस्ताव खालून दिलेला आहे, तो माहीत नाही मला, तो शेवटी त्यांचा मोठं धोरण आहे, तो मुद्दा त्यांचा आहे. पण मी सार्वजनिक का सांगतोय पत्रकारांना, तर मी चोरून सांगत नाहीये. ज्यांना मी माझं काम आवडत नसेल त्यांनी जग जाहीर सांगावं. कोणी Nashik जिल्ह्यातल्या राजकीय पक्षाच्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी दशरथ पाटील हा चोर माणूस आहे, हा आम्हाला उमेदवार चालणार नाही, असं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगायला पाहिजे. काय मत आहे तुमचं, बरोबर आहे का नाही? कारण त्यांनी Nashik महापालिकेचे पैसे नीट सांभाळले नाही, त्यांनी रिंग रोड खाऊन टाकले, त्यांनी डांबर खाऊन टाकलं, त्यांनी पैसे खाऊन टाकले, त्यांनी आरक्षण खाऊन टाकले, त्यांनी शेतकरीच्या जमिनीवर आरक्षण बसवले, त्यांनी सुपाऱ्या घेतल्या, असं त्यांनी ओपन सांगायला पाहिजे का नाही पुराव्यासहित? म्हणून त्या राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे, दशरथ पाटलाला आमच्या पक्षामध्ये उमेदवार मागण्याचा कोणी अधिकार दिला, असं त्यांनी सांगायला पाहिजे का नाही? हा माझा दुसरा मुद्दा आहे. आणि म्हणून या दुसऱ्या मुद्दा दिल्यानंतर आणखीन पुन्हा सांगतो, मी कुठंतरी तिसऱ्या ठिकाणी पण कळवलंय का तुम्हाला काम करणारा माणूस लागत असेल आणि तुम्हाला खूप विमानं फिरून खूप सभा घ्यायच्या नसेल तर तुम्ही दशरथ पाटलाला उमेदवारी द्या, मी तयार आहे. आता तिसरा मी नंतर ज्यावेळेस आचारसंहिता लागेल मी तुमच्यासाठी राजकीय पक्षाची वाट पाहणार आहे, कारण आचारसंहिता लागेपर्यंत मला काय इथे काही दशरथ पाटलाचं नाव कोणाला सांगायचं नाही. खेड्यात जाऊन, ग्रामीणला जाऊन, शहरात जाऊन इतरांना माहिती ना आता काय करावं लागतंय. जे होते ते मी सारखे सकाळपासून फिरताय. हाय फेसबुकवर इकडं दौरा तिकडे दौरा, अरे 10 वर्ष केला असता 15 वर्ष गेला झक मारायला, इकडे दौरा तिकडे दौरा. सीताची माफी मागून सांगतोय, उभाच राहिला नसताना दुसरा नवरा. दुसरी गोष्ट, अनेक लोक आता म्हणताय मला निवडणूक लढवायची, हरकत नाही, कारण निवडणूक लढवण्याचा सगळ्यांचा अधिकार आहे. मग माझा प्रश्न आहे सत्ताधारी आणि विरोधक, नीट ऐका मी काय म्हणतोय. जर सत्ताधारी चुकले असतील तर विरोधकांनी कोणते प्रश्न सोडवण्यासाठी, ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी ताकदवान आंदोलनं केली आणि तुमचे प्रश्न सोडून दिली, त्याला जबाबदार विरोधी पक्ष पण राहील.
जसं सांगितलं, पाणीपट्टी वाढली होती 3 महिन्यापूर्वी. मी 1 महिना वाट पाहिला कोणीतरी विरोध करेल, कोणी विरोध करत नव्हतं. मी सगळ्या पत्रकार बांधवांना घेतलं आणि मी बसलो. मी आयुक्त करंजकरांना फोन लावला. अहो म्हटलं, 2018 मध्ये बिल विचारता तुम्ही, अख्खी घरपट्टी लादलेली आहे आमच्या रिकाम्या शेतीवरती तुम्ही महसूल लावला, म्हणजे टॅक्स लावला, घरपट्ट्या वाढवल्या, पाणीपट्ट्या वाढवल्या. तोच म्हणाले तुम्ही आम्ही मागं घेऊ, तो अजून मागं घेतला नाही. तर तुम्ही एवढी पाणीपट्टी वाढवली. त्यांनी ताबडतोब ती पाणीपट्टी त्या दिवशी सुट्टी, गुरु नानक जयंती होती त्या दिवशी, सुट्टीचा दिवस होता. गुरु नानक जयंतीला अगोदर म्हणाले 12ला काय करायचं, 12 वाजता. पुन्हा पत्रकारांना 3 वाजता सांगितलं, गोकुळ तुमच्या सगळ्या टीमला. पुन्हा 5:45 सांगितलं, त्यांचं मुहूर्तच निघत नव्हतं, करायचं काय. मग ती ठरली 7:45ला तुमची प्रेस घेतली आणि सांगितलं का आम्ही ती पाणीपट्टी वाढवणार नाही. हे तुमच्या दशरथ पाटलांनी केलं, हे काही लपून नाहीये. मग एवढी ताकद तुमच्यात आहे, तुम्ही करायला नको का?
कार्यक्रमाच्या शेवटी सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसैनिक प्रेम दशरथ पाटील यांनी सर्वांचे आभार मानलेत.
उपस्थित आपले सगळ्यांचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते माननीय मुरली अण्णा पाटील, आज आपण सगळे माननीय दशरथआप्पा पाटील, माननीय सिनियर ॲडव्होकेट माननीय वाजेसाहेब, माननीय खापरे, MAPPचे बोरसे तात्या, बार असोसिएशनचे ॲडव्होकेट प्रभाकर खराटे साहेब, माननीय आमचे लाडके माजी सरपंच माननीय PK Jadhav साहेब, माननीय फकीर बाबा पाटील, अशोक मामा खाडे आणि सगळे मान्यवर, आज आपण सगळे जमलात. आज आपण जे nashik शहरात काम केलं आणि एक फोन आणि मेसेजच्या द्वारे आपण इतके सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं. मी आणि रोहित निवडणूक येतात जातात, पण आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, मी आणि रोहित कधीच विसरणार नाही. हेच आपण जे आमच्यावर संस्कार दिले तेच मी पाळवल पुढे पण, आणि आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि एक माझ्याकडनं विनंती करतो आपण.
यावेळी व्यासपीठावर मराठा विद्याप्रसारक माजी सभापती माणिकराव बोरस्ते, गोवर्धन गावाचे उपसरपंच बाळासाहेब लांबे, ॲडव्होकेट बाळासाहेब वाजे, फकीरा पाटील, जगन खापरे, ॲडव्होकेट प्रभाकर खराटे, माजी सरपंच PK Jadhav, Prem Patil, advocate Raholkar, PK Jadhav, Kisanrao Khatale, Dohale Patil, Chhava संघटनेचे करण गायकर, सोमेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष मुरलीधर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
तसेच या कार्यक्रमात अनिल वाजे, सुनील वाजे, गवळी दौलत निगळ, दिगंबर ढगे, ॲडव्होकेट रवींद्र निमसे, अशोक सूर्यवंशी, राजेंद्र तिवडे, प्रवीण जाधव, बाळासाहेब महाराज लांबे, ज्ञानेश्वर पाटील, दिलीप गिरासे यांनी संवाद साधलाय. तसेच यावेळी Nashik जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान माजी महापौर दशरथ पाटील यांनी जनसंवादाच्या कार्यक्रमातून लोकसभा निवडणूक लढविण्याचे संकेत दिले असून नागरिकांनी त्यांना पाठिंबा दर्शवलाय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.